गंगाराम शेठ भोपर मुंबई हा गडी क्रमांक 22 सुटतोय.
सुटला. सुटला 22 सुटला 22 पळतोय. चार गाड्या पळतायत.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे कॉकटेल पळतोय. लढत लढत अतिशय सुंदर.
23चा निकाल द्या. या मैदानामध्ये जुने जाणते बैलगाडा मालक गुंडा पाटील खानापूर, लालासाहेब भगत खानापूर या मैदानामध्ये उपस्थित आहे. त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचबरोबर आदत वयामध्ये जो सुंदर आणि एकेकाळचे जुने आणि जाणते बैलगाडा मालक राजा बैलाचे मालक अशफाक भैया पिरजादे, अशफाक भैया या मैदानामध्ये उपस्थित आहेत. आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.